नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आज आपण सर्वात प्रथम व्हिडिओच्या सुरुवातीला नवीन पोलीस भरतीचे अपडेट, त्यानंतर वयवाढ आणि जागा किती आहेत, प्रत्येक जिल्ह्याचा अहवाल जे आहेत ते समोर यायला लागलेले आहेत. त्यानुसार मी तुम्हाला कुठल्या जिल्ह्याच्या सध्या तर जागा आलेल्या आहेत म्हणजे आपल्यापर्यंत सविस्तर स्पष्ट झालेलं आहे ह्या जिल्ह्याला एवढ्या जागा आहेत, त्या जिल्ह्याच्या जागा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नवीन पोलीस भरतीचा जो लवकरच पडताळणी चालू झालेली आहे, लवकरच त्याच्यामध्ये बदल देखील होत आहेत आणि कोणकोणते बदल होत आहेत ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर नवीन पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार हे देखील तुम्हाला आज सांगणार आहे. आणि सर्वप्रथम जाहिरात वगैरे पर त्यानंतर जागा आलेल्या आहेत प्रत्येक जिल्ह्याच्या, ते देखील सांगणार आहे कुठल्या कुठल्या जिल्ह्याला किती जागा आहेत त्या देखील आपल्यासमोर आलेल्या आहेत. आणि त्यानंतर वय वाढ होणार की नाही आणि या संदर्भात तुम्हाला पूर्णपणे अपडेट देणार आहे. तर आपण आज सध्या बघितलं असेल की आजच्याच पेपरला आलेल्या लोकमत पेपरला हे नागपूर खंडपीठाने एक अहवाल सादर केलेला आहे. नागपूर खंडपीठाने एक अहवाल सादर केलेला आहे, त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की सध्या तर नागपूरमध्ये 838 जागांसाठी रिक्त पद आहेत, फक्त लोहमार्गासाठी 838 पदं फक्त लोहमार्गासाठी आहेत मित्रांनो. म्हणजे कल्पना करा एकूण महाराष्ट्रामध्ये जागा किती रिक्त आहेत, त्याच्यानुसार तुम्हाला सांगणार आहे की फक्त लोहमार्गासाठी 838 जागा आहेत. आणि त्यानंतर मुंबईचा एक अहवाल आलेला आहे की मुंबईचा एक आपल्याला माहिती आहे मुंबईच्या जागा समोर आलेल्या आहेत, तर मुंबई लोहमार्गाच्या जागा आलेल्या आहेत 504 जागा मुंबई लोहमार्गासाठी. बघू शकता मित्रांनो 504 जागा आहेत ते फक्त मुंबई लोहमार्गासाठी आहेत, म्हणजे एकूण जागा किती असणार याची कल्पना तुम्ही करू शकताय. आणि पूर्णपणे मुंबई शहरामध्ये 4500 जागा आहेत, 4050 जागा आहेत पूर्णपणे मुंबई शहरामध्ये रिक्त जागा आहेत. याच्यामध्ये आलं CP Mumbai आणि कॉन्स्टेबल पोलीस, त्यानंतर लोहमार्ग, त्यानंतर कारागृह, अशा प्रकारे पूर्णपणे ह्याच्यामध्ये चालक वगैरे संपूर्ण धरून 4000 पदं जे आहेत एकट्या मुंबईमध्ये आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कल्पना करू शकता की मुंबईमध्ये कमीत कमी 5000 जागा आपल्याला समोर दिसत आहेत मुंबईमध्ये. ह्या वेळची भरती असणार आहे, त्यावेळी तुम्हाला जागा देखील सांगितलेला आहे की सर्वात प्रथम जागेचा विषय क्लिअर केलेला आहे. तर जागाचा विषय कमीत कमी 15,000+ जागा यंदा होण्याची शक्यता आहे. यंदा 15,000+ जागा ही पोलीस भरती होणार आहे, याच्यावर कुठल्याही मनामध्ये शंका नाही. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की अशा विद्यार्थ्यांसाठी, कारण की ज्यांना अतिशहाणं मुलं आपल्याला आपण त्यांना म्हणू शकतो, कारण की जास्ती जी भांडवल असतात ती काय करतात, फक्त व्हिडिओला कमेंट करण्याचं काम करतात आणि असल्या भांडवलापासून आपण सावध राहायचं. कारण की जे विद्यार्थी 2019ला त्या चॅनेलवर तोच कमेंट करत होता. त्यानंतर 2020ला देखील व्हिडिओ बघून तशाच प्रकारे कमेंट करत होता. 2021ला देखील कमेंट करत होता, 22ला देखील कमेंट करत होता, 23ला देखील कमेंट करत होता. अजून देखील तो लागलेला नाही आणि 24 झालं, आता 25 लागलेला आहे. त्याच्यामध्ये देखील पोलीस भरतीवर त्याचा संशय आहे. आणि असल्या जर संशय घेणाऱ्या विद्यार्थ्यापासून जर तुम्ही दूर राहावा, कारण की त्याने आजपर्यंत कुठंही लागलेलं नसतंय. कारण की फक्त असल्या फालतू गोष्टीमुळे तो आजपर्यंत मागं राहिलेला आहे. कारण की जे ओरिजिनल विद्यार्थी असतात, ज्यांना खरोखरच तळमळ असते, ज्यांना खरोखरच ह्या पोलीस भरतीची ओढ असते, कारण की आपण कुठं तर नोकरी लागलं पाहिजे, आपण काहीतरी केलं पाहिजे, हे जे अशी बऱ्याच जण मनाच्या मध्ये भावना असते, तेच विद्यार्थी पुढे जातात. आणि बाकीचे फालतू उगाच टाइमपास करण्यासाठी भरती करणारे असली बांडगुळं तुम्ही लक्ष देऊ नका. कारण की असल्यापासून तुम्ही वाईट कमेंट करतात की सर यांना काय माहीत नाही, काय बी सांगतंय, असलं अतिशहानपणा जो करतो तो 100% ह्याच्यामध्ये मागं राहतो. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की असल्या बांडगुळापासून लांब राहावा, कारण की असली तुम्हाला कुठं धोका देतील ते सांगता येत नाही. कारण की आपल्या जवळपास देखील असलीच असतात. कारण की उगाचच अतिशहानपणा करायचा, कुठल्याही गोष्टीमध्ये नकारात्मक भूमिका घ्यायची, असली जे असतात ते. आता मी तुम्हाला सांगत आलो की 15,000 पद आहेत. आता बरेच जणांच्या बोर्डाला देखील आग लागणार आहे की सर काय बी सांगतंय, काय बी सांगतंय, पण आपल्यापर्यंत पूर्णपणे गोष्टीचा अहवाल देखील आहे. मी टेलिग्राम देखील चॅनल काढलेला आहे. मी सतत सांगत आलेलो आहे की मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावर पूर्णपणे भरतीचे अपडेट येते, पूर्णपणे अहवाल आले, प्रत्येक जिल्ह्यात अहवाल त्याच्यावर टाकलेले आहेत, कुठल्या जिल्ह्याला किती जागा आहेत त्यानुसार आपण व्हिडिओ बघून सांगतोय. त्यामुळे अतिशहानपणे तू अजून जर कमेंट करत राहिला असल्या फालतू तर अजून देखील तू तसाच राहणार आहे. अजून पुढल्या वर्षी आणखीन भरती येणार आहे, पण तू तिथंच असणार आहे, तिथंच बसून कमेंट करणार आहे. तू असले धंदे करून पाठीमाग राहणार. आणि जे विद्यार्थी खरोखर तळमळीचे असतात, प्रत्येक जणाला आपापल्या कुटुंबाची काळजी असते, आपापल्या करिअरची काळजी असते, ते विद्यार्थी असले धंदे करत नाही. फक्त कामाशी काम ठेवणे, प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष देणे, अशा प्रकारे जर भूमिका ठेवली तर तुम्ही 100% ह्याच्यामध्ये पुढे जाऊ शकता, पोलीस भरतीमध्ये यश मिळवू शकता. कारण की असलं जर कुठाने करत बसला तर तुम्ही 100% ह्याच्यामध्ये खाली जाणार आहे, हे देखील तुम्हाला मी आज छाती ठोकपणे सांगतो. तर आता महत्त्वाचा मुद्दा की मग मी तुम्हाला सांगितलं, नागपूर खंडपीठाने 838 जागांसाठी अहवाल सादर केलेला नागपूर खंडपीठाने. एकट्या नागपूरमध्ये लोहमार्गासाठी, फक्त लोहमार्गासाठी 838 जागा आहेत. म्हणजे कल्पना करू शकता मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये नवीन पोलीस भरतीमध्ये किती असणार आहेत. आणि आणखीन एक, आता नवीन पोलीस भरती जाहिरात कधी येणार हे देखील तुम्हाला सांगत आलेलं. आज आपल्याला माहिती आहे की 28 तारीख आहे, 28 फेब्रुवारी तारीख आहे. अजून देखील या भरतीची काय जाहिरात कधी येणार कधी येणार बऱ्याच मनात शंका आहे. तर मी तुम्हाला सांगितलं 1 मार्च फक्त उजवड द्या, 1 मार्च ते 8 मार्चपर्यंत या भरतीचे अपडेट येऊन जाईल, 1 मार्च ते 8 मार्च. कारण की आता 27 तारखेला देखील नवीन अहवाल होता, 28 तारखेला एक नवीन अहवाल आलेला, म्हणजे या 2 ते 3 दिवसात मोठ्या प्रकारे बदल झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे 1 ते 8 मार्चपर्यंत ह्याच्यावर पूर्णपणे आपल्याला कल्पना करून घ्या की भरतीची तारीख येणार म्हणजे येणार, 100% येणार. आणि आणखीन त्याच्या मनामध्ये आता तुम्हाला पाठीमागं सांगितले, मगाशी सांगितले कशा प्रकारे विद्यार्थी असतात, कशा प्रकारे भावना असते आणि त्याच्यामुळे ही विद्यार्थी मागं राहिले असतात. कारण की तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही जवळचं ऑब्झर्वेशन करा की एखादा आपल्या गावामध्ये किंवा तुमचा दोस्त असू द्या, ते भरती 4-5 वर्ष भरतीची तयारी करत असतो, पण तो मन लावून भरती तयारी करतो का? त्याच्या मनाची भावना विचार तुम्ही त्याची कल्पना करू शकता, त्याची भावना मानसिकता कशा प्रकारे आहे, त्याची त्याच्या विचारसरणी कशी आहे. कारण की तू नुसतं शहरात आला, कुठं काय केलं, शहरात येऊन फक्त माणसाचे कपडे बदलतात. तुझ्या मेंदूतला जे कचरा आहे तो कमी करायसाठी आपल्याला अशा प्रकारे नकारात्मक भावनाशी दूर राहावं लागेल. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला ह्या भरतीमध्ये 100% लागायचं असेल तर असल्या भांडवलापासून लांब राहावं, ते तुम्हाला 100% फायदा होईल. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की नवीन पोलीस भरतीचे अपडेट देखील आपल्याला बघायचे, तर आपल्या टेलिग्राम चॅनल काढलेलं आहे, त्याच्यावर तुम्हाला पूर्णपणे अहवाल, जर तुम्हाला वाटत असेल मी खोटं बोलतोय तर आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्हाला नागपूर खंडपीठाचा अहवाल दाखवतो, मुंबई लोहमार्गाचा देखील अहवाल टाकलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे अपडेट, पूर्णपणे पोलीस भरतीची प्रोसेस जी कशा प्रकारे असते ती तुम्हाला संपूर्ण बघायला मिळेल. कधी या भरतीचे अपडेट येणार, संपूर्ण अपडेट वेळ त्यावेळी प्रत्येक वेळ जे गोष्टी येईल पोलीस भरती सूक्ष्म हालचालीवर आपलं बारीक लक्ष असतं, त्या गोष्टीवर आपण पूर्णपणे व्हिडिओ बनवून टाकतो. त्यामुळे तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.